तो शाप नीट नीट. आणि वरती चिखल बघा किती लावायला लागतो, कारण का पट्टा हालायला नको म्हणून. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि मंडळी, खतरनाक वाना मासेमारीची व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत आहे. आणि आमच्याकडे आहे ना वाना मासेमारीला पट्टा जास्त करून बोलतात. तर इकडे बघू शकता बघा पट्टा हातरला आहे आणि वरून सुरुवात केली आणि त्या साईडला दिसते परशुराम आहे, तिकडं पट्ट्याची सुरुवात करते हातरायची. आणि हा प्रोसेस पूर्ण कशी असते मी पूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करेन. आणि पहिली सुरुवात कशी केली दाखवतोय बघा. बघू शकता इकडं बघा, इकडे एक टोकाला फक्त वरती काठी आहे आणि हा इथं काटे दिसतात बघा, इकडे एक काठी दिसते, ही दोन काटे दिसतात इथे. आणि अशा मध्ये काटे आहेत ना उभ्या करायला लागतात, तिकडे एक केले आणि असा पट्टा हातारला आहे. हा चिखलामध्ये दाबायला लागतो आणि तो कसा दाबायचा ना मी दाखवतो तुम्हाला. आणि पूर्ण आट्ट आहे आणि पायात ना मी चप्पल नाही घातलं आहे. आणि चिखल लिपणी कशी असते बघा दर्यावर. आणि खालची इटी बघा कशी दाबतात तिकडं, आणि त्याच्यावर चिखल ठेवायचं. आणि वरती चिखल बघा किती लावायला लागतो, कारण का पट्टा हालायला नको म्हणून. आणि परसामा हा रातचा कितीला उभारशील तरी पण सवारी बा? 2 वाजतील ना. आणि इकडे दुसरी दांडी मारतो. ठीक आहे. आणि मंडळी ती होडी आहे ना, होडीच्या इथून सुरुवात केलेली आहे. ही नववी काठी आणखी परत एवढा आहे. काय ना हातात जाईल असं चिखलावर, जसा हा हातारला आहे. आणि काट्या पण एक एक ठिकाणी ठेवत जाईल आणि एक एक साईडने जसं हा दाबला आहे तसं आम्ही हा दाबत जाऊ. काठीची हाईट बघू शकताय, पाणी किती भरतो. या झाडाच्या अर्धा पाणी येतो दर्याला. या काट्या आहेत ना या अर्ध्यापेक्षा जास्त बुडतात. एवढाच बाकी आहे पट्टा लिपायचा. बघा होडीमध्ये काहीच नाही राहिलं आहे, पूर्ण पट्टा लिपून झाला इकडं. तर मंडळी सकाळ सकाळ आलो दर्यावर आणि काल लावलेला आम्ही पट्टा आणि पट्टी उकवले तुम्हाला दाखवतोय बघा पट्टा. हे बघा यो साईडला पट्टा आहे हा इकडं, तो या टोकापर्यंत इकडं. आणि परश्यामा इकडं आहे, मी वरून आलो आहे. मासली बघा तुम्हाला दाखवतोय मी. ही मेर, या मेरला जेवढी मासली आलती ना तेवढी या पट्ट्यामध्ये दिसेल नंतर. हे बघा. आणि पट्ट्यातला मंडळी मावरा बघा दिसत असेल तुम्हाला. हा बघा इथं उमाला बघा. आणि ते पूर्ण टिपाला सुरुवात केली आहे, तिकडे टिपाला सुरुवात केली, तिकडे जाऊन तुम्हाला दाखवते मस्त मासली बघा.
आणि मंडळी इकडं मावरा टिपायला सुरुवात केली बघा. आणि चिंबोरा बघा इकडं. हे मंडळी चिंबोरा पकडले हो बघा. चिंबोरा असतील अजून नाही. आणि मंडळी मासली बघा, चरबाट आहे ना. पट्टा उकवत येशील तसा तसा इकडं मावरा येईल बघ. हे तांबा इकडं दोन आहे, दोन आहे ना. हां घे भर बस. आणि कोलबाड बघा मंडळी, बघा बारीक बारीक किती कोलबाड आहे, है ना. अरे चिंबोरा अर्धा गेला तो. हे बघ चिंबोरा अर्धा चारला. आणि हा बघा चिंबोरा बघा मंडळी. अरे चिंबोरा बघ, चिंबोरा बघ, वरती येईल बा आता. हे बघ कावलाय ना, हाताला लागतील काट मोडतील शाप. तिकडे एक चिंबोरा आहे. आणि कॉलपाट बघा मंडळी किती बारीक आहे. चिंबोरा घेतो, चिंबोरा घे. हा इकडे पण आहे बघ, कसला वरती चारलाय बघ चिंबोरा. हे बघ, हे बघ चारला बघ, परला. इथे खाई हा येईल मारा करताना, पाणी कमी आहे. हा चालेल ये. आणि चिखल बघा, चिखल मंडळी खतरनाक आहे. असले चिखलान काचबीच असली ना आणि पायाला लागली ना तर महिनाभर खरं. यो बघा मावरा, यो चिंबोरा दिसतोय. इकडे टाप आहे एक, बघू ते काय. हां हे बॉय टाईम. थांब थांब थांब. हां चल धव आहे, धव टाकायच्या आधी. परशामा एकदा धवून कर, पाणी आहे तवच वजन होते हो तो. आणि मंडळी तो शाप नीट नीट. मग ते पहिलेच दिसतं तेव्हा पकडला पाहिजे नाही परशामा. हा काय शिंगाला आला एक चिमणा आहे, चिमणा.
तुम्हाला किती मासली भेटली दाखवा. गेली ताम, आता काय बघायला नाही भेटणार. उघरा उघरा बघू दे. <clears throat> जाम टिप लावू. हा काम 50. आणि मंडळी तांब बिम बघितली, चिमोर बॉयटा कशी भेटली, पट्ट्याला मासली किती होती. आणि हा समोरचा पट्टा बघा इकडं. आणि आमचा नाकवा पारशा मामा लई जास्त भेटली नाही. तर मंडळी व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.